हॅलो फ्रेंड्स, आज आपण दिवाळीमध्ये विशेष करून बनवली जाणारी गुजराती स्नॅक रेसिपी बघणार आहोत, जिचं नाव आहे layered farsi Puri किंवा हिला Verki Puri सुद्धा म्हटलं जातं. ही रेसिपी बनवायला अगदी सोपी आहे व झटपट बनवून तयार होते. चला तर पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्या अगोदर अन्नपूर्णे सदापूर्णे Deep's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही टेस्टी Verki Puri बनवण्यासाठी इथे आपण 2 कप मैदा घेतलेला आहे. मैदा आपण इथे चाळून घेणार आहोत. यानंतर 1 टीस्पून ओवा आपण अशा प्रकारे हातावर चोळून घालणार आहोत. त्यासोबतच 1 टीस्पून जिरे आपण यामध्ये घालणार आहोत. ओवा व जिरे खूप जास्त सुद्धा घालायचे नाहीत. चवीसाठी 1 टीस्पून मीठ आपण इथे घालणार आहोत. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण 2 टेबलस्पून कडकडीत गरम केलेले तेलाचे मोहन यामध्ये घालणार आहोत. तेलाचे मोहन प्रमाणात घालायचे आहे. तेल जर जास्त झाले तर Verki Puri तळताना जास्त तेल ओढते व खायला सुद्धा त्या तेलकट लागतात. तेल थंड झाल्यानंतर अशा प्रकारे आपण हे व्यवस्थित हातावर चोळून घेणार आहोत, जेणेकरून तेलाचे मोहन सर्व पिठामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. पीठ हातावर चोळताना त्यामध्ये लम्स राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. यानंतर लगेचच आपण कोमट पाण्याने व्यवस्थित हे पीठ मळून घेणार आहोत. पाणी ॲड करताना थोडं थोडं पाणी ॲड करणार आहोत, जेणेकरून पीठ पातळ बनणार नाही. जर काही कारणांमुळे तेलाचे मोहन ॲड केल्यानंतर आपल्याला पीठ मळायला उशीर झाला तर आपण पुन्हा एकदा 2 मिनिटं हातावर पीठ चोळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे थोडे थोडे कोमट पाणी ॲड करून व्यवस्थित आपण पीठ मळून घेणार आहोत. थोडे पाणी ॲड केल्यानंतर ते पाणी पूर्ण पिठामध्ये मिक्स केल्यानंतरच आपण पुढचे पाणी ॲड करायचे आहे. अशा प्रकारे घट्टसर गोळा आपण बनवणार आहोत. या पिठावर झाकण ठेवून 10 ते 15 मिनिटं पीठ व्यवस्थित भिजू द्यायचे आहे. 15 मिनिटांनंतर बघूयात पीठ व्यवस्थित भिजले आहे. आता आपण थोडेसे तेल ॲड करून हे पीठ व्यवस्थित मळून घेऊयात. भिजल्यामुळे पीठ थोडेसे लूज पडते, त्यामुळे अगोदर आपण घट्ट पीठ मळणार आहोत. व्यवस्थित मळून झाल्यानंतर पीठ छान सॉफ्ट झालेले आहे. यानंतर पिठाचे आपण भाग करून घेऊयात. यानंतर अशा प्रकारे एकसारख्या लाट्या आपण बनवून घेणार आहोत. यानंतर तेल किंवा पीठ न लावता आपण याच्या पातळ लाट्या लाटून घेणार आहोत. सर्व लाट्या अशाच प्रकारे लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे सर्व लाट्या पातळ लाटून झाल्यानंतर आपण यावर साजूक तूप व मैद्याची पेस्ट बनवून ती अशा प्रकारे यावर पसरवणार आहोत. व्यवस्थित सर्व बाजूने पसरवायची आहे. थोडासा कोरडा मैदा सुद्धा आपण यावर भरभरणार आहोत. यानंतर लाटलेली दुसरी लाटी अशा प्रकारे यावर व्यवस्थित ठेवून अगोदरप्रमाणेच मैदा व साजूक तूप याची पेस्ट यावर लावणार आहोत. अशाच प्रकारे पाचही लाटलेल्या लाट्या आपण यावर सेम पद्धतीने ठेवणार आहोत. यानंतर व्यवस्थित रोल होण्यासाठी आपण चारही बाजू व्यवस्थित कापून घेणार आहोत.
यानंतर हळुवारपणे सर्व बाजूने आपण याचा व्यवस्थित रोल करून घ्यायचा आहे. रोल व्यवस्थित दाबून झाल्यानंतर आपण याचे एकसारखे चाकूने काप करून घेणार आहोत. तुमची आवडीप्रमाणे याचे लहान मोठे काप तुम्ही करू शकता. याप्रमाणे इथे मी काप करून घेतलेले आहेत. यानंतर अशा प्रकारे गोलाकार शेप देऊन आपण याची कडा व्यवस्थित दाबून घेणार आहोत, जेणेकरून लाटल्यानंतर व तळताना या कडा खुलणार नाही. आता आपण हे तयार केलेल्या लाट्या लाटून घेऊयात. या पुऱ्या लाटताना आपण तेल व तूप किंवा पीठ लावण्याची गरज नाही. लाटताना या पातळ लाटायच्या आहेत, कारण मैदा थोड्या वेळाने श्रिंक होतो. मध्यभागी या पोळ्या अजिबात जाड राहायला नको, कारण तळताना त्या कच्च्या राहू शकतात. अशा प्रकारे पातळ पुऱ्या आम्ही लाटून घेतलेल्या आहेत. यानंतर कढईमध्ये आपण तेल मीडियम टेम्परेचरवर तापलेले असताना त्यामध्ये ही पुरी सोडणार आहोत. तेल खूप जास्त थंड सुद्धा नको व खूप जास्त गरम सुद्धा नको. वेरकी पुरी तळताना आपण गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. पुरी तेलामध्ये घातल्यानंतर 4 ते 5 मिनिटांनी आपण याला पलटवून घेणार आहोत. वेरकी पुरी ही हळूवार तळली जाते. खूप जास्त फास्ट गॅसवर तळल्याने ही फुगते व तिच्या लेयर्स छान पडत नाही. 10 ते 15 मिनिटं तळल्यानंतर तुम्ही बघू शकता वेरकी पुरीला छान कलर आलेला आहे व छान लेयर्स सुद्धा आलेले आहेत. आता आपण तेलातून बाहेर काढून घेऊयात. छान वेरकी पुरी तयार झालेली आहे. अशाच प्रकारे आपण बाकीचे सुद्धा वेरकी पुरी तळून घेणार आहोत. सर्व वेरकी पुरी अशा छान गोल्डन कलर येईपर्यंत तळायच्या आहे. सर्व वेरकी पुरी तळून झालेल्या आहे. वेरकी पुरीचं कलर व टेक्स्चर तुम्ही बघू शकता आणि खायला सुद्धा या तितक्याच टेस्टी व क्रिस्पी आहेत. ही वेरकी पुरी किती छान क्रिस्पी झाली आहे याचा अंदाज तुम्हाला यावरून आलाच असेल. या दिवाळीमध्ये तुम्ही ही tasty crispy Gujarati snack recipe नक्की ट्राय करून बघा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी अन्नपूर्णे सदापूर्णे Deep's Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.